नमस्कार शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्र शासनाने कांदा अनुदान देण्याबाबत एक शासन निर्णय काढलेला आहे. मित्रांनो, तो शासन निर्णय काय आहे आपण बघूया. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनल Subscribe करून घ्या. तर मित्रांनो, सन 2022 2023 या वर्षात राज्यातील कांदा उत्पादक शेतकऱ्यांना रुपये 350 प्रति क्विंटल अनुदान देण्याबाबतचा हा शासन निर्णय आहे आणि शासन निर्णय हा 21 मार्च 2024 रोजी निर्गमित केलेला आहे. तर मित्रांनो, या शासन निर्णयामध्ये काय माहिती आहे आपण सविस्तर बघूया. मित्रांनो, तो नेमका शासन निर्णय काय निर्गमित झालेला आहे तो बघूया. राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समित्यामध्ये, खाजगी बाजार समित्यामध्ये थेट पणन अनुज्ञप्तीधारकाकडे अथवा नाफेडकडे विक्री केलेल्या कांदा उत्पादकांना शासन निर्णय दिनांक 27 मार्च 2023नुसार पात्र शेतकऱ्यांना रुपये 350 प्रति क्विंटल व जास्तीत जास्त 200 क्विंटल प्रति शेतकरी याप्रमाणे अनुदान मंजूर करण्यासाठी विधिमंडळाच्या 2023च्या हिवाळी अधिवेशनात पूरक मागणीद्वारे मंजूर करण्यात आलेला 301,66,93,000 फक्त इतक्या निधीपैकी उर्वरित 30% रक्कम म्हणजेच 90,49,14,000 फक्त इतकी रक्कम वितरित करण्यास वित्त विभागाने मान्यता प्रदान केली आहे. या योजनेअंतर्गत कांदा अनुदानासंदर्भात 10 कोटीपेक्षा जास्त अनुदानाची मागणी असलेल्या कांदा उत्पादक 10 जिल्ह्यातील लाभार्थ्यांची देय अनुदानाची रक्कम 44,000पेक्षा जास्त असल्याने त्यांना प्रथम, दुसरा, तृतीय व चौथ्या टप्प्यात 44,000 इतक्या कमाल मर्यादित अनुदान वितरित करण्यात आले आहे. अशा लाभार्थ्यांना अनुदानाचा पाचवा टप्पा खालीलप्रमाणे वितरित करण्याचा शासनाने निर्णय घेतला आहे. ज्या लाभार्थ्यांची देय अनुदानाची रक्कम 44,000पेक्षा जास्त आहे त्यांचे प्रकरणी शिल्लक संपूर्ण अनुदानाची रक्कम प्रथम, दुसरा, तृतीय व चौथ्या टप्प्यातील अदा केलेली 44,000 अनुदान अंतर्भूत करून अदा करण्यात यावी. एकाच लाभार्थ्यास दुबार अनुदान वितरित होणार नाही, तसेच अपात्र लाभार्थ्यांना अनुदान वितरित होणार नाही याची दक्षता घेण्यात यावी, असा हा शासन निर्णय आहे. मित्रांनो, म्हणजे या अगोदर जे 44,000 रुपये मिळालेले आहेत आणि त्यांच्या वरचं जे अनुदान 200 क्विंटल पर्यंतचं काही शेतकऱ्यांचं राहिलं होतं त्यांना हा आता पाचवा टप्पा वितरित केला जाणार आहे, अशी ही या शासन निर्णयामध्ये दिलेली माहिती होती. मित्रांनो, आपल्याला माहिती कशी वाटली आणि आपल्याला या अगोदरचे हप्ते आले का नाही त्याबद्दलही कमेंट करून कळवा. मित्रांनो, आपल्याला ही माहिती कशी वाटली नक्कीच कमेंट करा, लाईक करा आणि आपल्या इतर शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. चॅनलवर नवीन असाल तर Subscribe करून ठेवा. धन्यवाद.